नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडकीचा 10वा हप्ता 2100 रुपये मिळणार की 1500? सुरुवात होणार आहे 10व्या हप्त्याला. 19 लाख महिला असतील ज्या महिलांना 10वा हप्ता हा 500 रुपये जमा होणार आहे. आता 8वा आणि 9वा हप्ता आहे हा सुद्धा अनेक महिलांना 500 रुपये जमा झाला आहे, परंतु आता 19 लाख महिला असणार आहे ज्या महिलांच्या खात्यात 500 रुपये येणार. बाकी महिलांना मग 10वा हप्ता एप्रिलपासून 2100 रुपये जमा होणार की 1500? लाडक्या महिला एक आनंदाची बातमी आहे आणि एक बॅड न्यूज, दोन्हीही आपण सविस्तर या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पाहण्याअगोदर तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब नसेल नक्की सबस्क्राईब करून द्या, त्याचे बेल आयकॉन प्रेस करा, नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि ऑनलाईन याद्यासुद्धा जाहीर व्हायला सुरुवात झालेली आहे. संपूर्ण लाडकी बहीण योजनेच्या तुमच्या ज्या याद्या आहेत त्यासुद्धा जिल्हास्तराची जी वेबसाईट आहे त्यावर येत आहे. आणि पैशाच्या संदर्भामध्ये तुम्हाला 8वा आणि 9वा हप्ता मिळाला असेल तर कमेंटच्या माध्यमातून सांगा. त्याचबरोबर तुमचं पिवळं रेशन कार्ड असेल, केशरी रंगाचं असेल किंवा पांढरं, त्याचीसुद्धा कमेंट करा. कारण दोन रंगाचं, पिवळं आणि केशरी रंगाचं जे रेशन कार्ड आहे त्या महिलांना आत्तापर्यंत सर्व हप्ते आलेले आहेत, परंतु एखादा हप्ता राहिला असेल त्याचीसुद्धा कमेंट करा. आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत आता राहिला महत्त्वाचा 10वा हप्ता आणि 11वा. मग 10वा हप्ता या 10व्या हप्त्यापासून सुरुवात होणार तुमची 2100 रुपये प्रति महिन्यानुसार आणि टोटल जोपर्यंत ही सरकार अस्तित्वात आहे तोपर्यंत तुम्हाला 2100 रुपये येणार होते. परंतु मंत्रिमंडळाची जी बैठक झाली किंवा जे अर्थसंकल्पीय अधिवेशन झालं त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारे महिलांना 2100 रुपये महिन्यानुसार दिले जाणार आहे किंवा आत्ता दिले जाणार आहात किंवा या अर्थसंकल्पात त्याची मांडणी केलेली आहे असं कुठेही तरतूद केली नाही आहे. त्याच्यामुळे आत्तापर्यंत तुम्हाला जे 1500 रुपये मिळतात तेच इथून पुढे मिळतील. तुमचा 10वा हप्ता आणि 11वा हप्तासुद्धा तुम्हाला हा 1500 रुपयानुसारच मिळणार आहे, ना की 2100 रुपयानुसार. त्यामुळे लाडक्या बहिणींना त्यासोबत ही गुड न्यूज आहे की जाऊ द्या 2100 नाही तर 1500 तुम्हाला मिळत आहेत कंटिन्यू, परंतु ज्या महिला अपात्र झालेल्या आहेत त्या महिलांना पुन्हा संधी दिली जाणार आहे का? किंवा अनेक महिला आहेत, पडताळणी प्रक्रिया सुरू झालेली आहे, मग अपात्र झाल्यानंतर तुम्ही एडिटची संधी देणार आहात का त्यांना, ते सुद्धा. आणि मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा लाखो महिलांनी फॉर्म नव्हता भरला, मग त्या महिलांना या वर्षाला 3 गॅस मोफतचे पैसे जमा झालेले आहेत का? ज्या ज्या महिलांना ऑक्टोबर महिन्यामध्ये मोफत 3 गॅसचा जो SMS आला होता की तुम्ही मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेसाठी पात्र झालेला आहात आणि तिथं मुख्यमंत्री असतील, राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री असतील आणि ते मंत्री असतील पुरवठा, त्यांचे सुद्धा नावं होते. मग या महिलांना आत्तापर्यंत पैसे का बरं जमा झाले नाहीत? तर तुमचे पैसे येतील 4 महिन्याच्या टप्प्यानुसार ते सुद्धा पैसे जमा होतील. आणि आत्ता तुमचा जो 10वा हप्ता आहे साधारणतः या 10व्या हप्त्याला मार्चच्या एंडिंगपर्यंत येतील तुम्हाला, किंवा 10वा आणि 11वा हे दोन्ही हप्ते सोबत येईल, कारण 1500 रुपये तुम्हाला मिळाले. त्याच प्रकारे आत्तापर्यंत जसं सरकारने हे हप्ते दिलेत, 2-2 महिन्याच्या फरकाने दिले किंवा कधी 1 महिन्याचे दिले, कधी 2 महिन्याचे दिलेले आहे. आता ऑक्टोबरमध्ये ज्या महिला होत्या त्यांचे फॉर्म अजून पेंडिंग आहेत, काहीचे अप्रूव्हल आहेत, त्यांना पैसे आले नाही आहे, तर त्यांना 10व्या हप्त्यामध्ये तुम्हाला पैसे येतील. खूप महत्त्वाचा व्हिडिओ सगळ्या महिलांना शेअर करा आणि चॅनल नवीन असताना चॅनल सबस्क्राईब.